नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण तुम्हाला दाखवणार आहे मस्त असे खीचे पापड. तर इथं मी त्यासाठी आपण हा रेशनिंगचा जवळजवळ 2 किलो तांदूळ मी इथं घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, चांगला हा निवडून वगैरे पाखरून घेतला आहे रेशनिंगचा तांदूळ. जेव्हा आपण खीचे पापड करतो त्यावेळेस कुठलाही नवीन तांदूळ किंवा चिकट भात होणारा तांदूळ आपण वापरायचा नाही, तर त्यात जास्तीत जास्त जुना तांदूळ असून तो आपण ह्याचा इथं वापर करणार आहे. तर हे रेशनिंगचे तांदूळ मी घेतलेले आहेत, तर ह्याचा वापर आपण इथं करणार आहे. आता हे तांदूळ मस्त निवडून वगैरे झालेले आहेत आपले, छान पाखरून वगैरे. आता आपण हे मस्त 4 ते 5 पाण्याने धुवून व्यवस्थित ह्याला रात्रभर सुकवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी हे जवळजवळ तांदूळ 8 ते 10 वेळा स्वच्छ धुवून घेतलेत. रेशनिंगच्या तांदळाला खूप अशी घाण असते, त्यामुळे ह्याला खूप छान असं चोळून चोळून धुवावं लागतं. जेवढे आपण तांदूळ धुवून स्वच्छ वाळवू तेवढे आपले पापड छान आणि मस्त होतात, वास येत नाही त्यांचा जुनट जुनट, आणि वर्षभर पण छान टिकतात. तर त्यासाठी हे तांदूळ आपल्याला धुणं खूप गरजेचं आहे. चाळण घेतली, त्या चाळणीमध्ये आपण हे तांदूळ ठेवूया. ह्याचं पाणी नितळूया थोडंसं. एक 10 ते 15 मिनटं आपण हे मस्त चाळणीत ठेवूया, म्हणजे हे थोडेफार तरी कोरडे होतील. आणि त्यानंतर आपण एका मस्त कापडावर किंवा एखाद्या बेडशीट चादरीवर आपण ह्यांना पसरून देणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, मी हे 1 तासापूर्वी तांदूळ ठेवलेले आहेत. बघा किती पुण्यामध्ये उष्णता आहे, अगदी तांदूळ मस्त वाळून निघालेले आहेत, जरासुद्धा ह्यात पाणी राहिलेलं नाही आहे, एवढी उष्णता वाढलेली आहे, ह्याला फॅनची वगैरे गरज नाही आहे. आता हे तांदूळ मस्त आपण इथं रात्रभर आता ठेवणार आहे. मस्त आता इथं हे रात्रभर तांदूळ वाळतील, ह्याच्यावर एक झाकण टाकून देते छान. म्हणू का? बघू शकता तुम्ही, आपले तांदूळ मस्त रात्रभर अगदी खडखडीत वाळलेत, पंख्याची गरज नाही पडली, काय नाही पडली, मस्त पांढरे शुभ्र तांदूळ निघालेत आपले. आता मस्त हे मी घरगुती गिरणीवरनं दळून आणणार आहे, छोट्या गिरणीवरनं, आणि त्यानंतर पुढची कृती तुम्हाला मी दाखवते. तर आता आपण परवा दाखवलं होतं, हे तांदूळ घेतले होते, ते धुवून आपण मस्त वाळवून हे गिरणीतनं, घरगुती गिरणीतनं दळून आणलेले आहेत. ह्याचे आपल्याला आता खिचे पापड बनवायचे आहेत. आता आपण घेणार आहे त्यासाठीचं माप.
आपण एकदम पापड बनवणार नाही आहे हे. इथं हा 1 कप, बरोबर आपण हे 3 कप तांदूळ घेतलेले आहेत मोजून. 3 कप भरून हे आपण हे पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. इथे लागणार आहेत आपल्याला जिरं, इथे घेतलं आहे मी 2 चमचे पापड खार, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल. आणि इकडं आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. इकडे हे पाणी तापवलेलं ठेवलेलं आहे आपण उकळून. आता ज्याने पीठ आपण मोजून घेतले तर त्याच ह्याने आपण हे पाणी मोजून घेतो. 1, 2, 3, 4 आणि 5, बरोबर 5 कप आपण इथं हे पाणी मोजून घेतलेले आहे. ह्या मापाने आपण घेतले. 250 ग्रामचं आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच मापाने आपण सगळं मोजून घेतले साहित्य. 5 कप पाणी घेतलेलं आहे आपण, 3 कप इथं पीठ घेतलं आहे आपण, पापड खार घेतला आहे आपण. हा फक्त छोटे 2 चमचे टाकले, जास्त टाकणार नाही आपण. पापड खार खूप खारट असतो, त्यासाठी मीठ एकदम थोडंसं मीठ टाकते मी, फक्त एक छोटासा चमचा टाकणार आहे. आपल्याला लागणार आहे जिरं, ते जिरं टाकून देते मी. जिरं मी कुटून टाकत नाही आहे. व्यवस्थित आता आपल्याला हे पाणी चांगलं उकळून घ्यायचे. जास्त खारट पापड आपल्याला करायची नाही, खूप खारट झाले की आपल्या जिभेला चरचर करतात पापड. त्यासाठी थोडंसं आपल्याला पापड आणि राहिले तरी चालते, त्यासाठी प्रमाणातच पापड करताना मीठ घालायचं. आता पाणी आपलं उकळत आलेलं आहे. आता आपण हे पीठ ह्यात टाकून देतोय. गॅस बारीक केला आहे मी. परफेक्ट बघा, 3 कपाला हे 5 कप पाणी आपलं व्यवस्थित पुरलेलं आहे, अगदी कमी नाही, जास्त नाही, काही नाही.
गॅस बारीक करूया, जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, नाही तर आपलं पीठ करपून जाईल. ह्यात थोडंसं अजून जरा पाणी टाकूया. एक साधारण मी अर्धा कप पाणी टाकते. इकडं मी उकळीला पाणी ठेवलं होतं ते तिथं टाकून दिलेलं आहे. व्यवस्थित आता ही उकड आपल्याला शिजून घ्यायची पापडाची. बारीक करूया. 5 कप पाणी टाकलं होतं, अजून आपल्याला इथं 1 कप पाणी लागलेलं आहे, ते पण मी टाकलेले आहे. आता ह्याच्यावर मस्त झाकण टाकून छान हे उकड आता मस्त शिजू देऊया. 10 मिनटं ठेवायचे आपल्याला, पण मधनं अधनं आपण ह्याला सारखं चेक करणार आहे, कारण पीठ आपलं जळून जाईल. आता 10 मिनटं होऊन गेलेत, गॅस बंद केला आहे मी. आता आपण आपलं पापडांचं पीठ बघूया.
अरे पण तुला गाणं पडतंय ना ते.
तर आता हे आपली उकड झालेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त गोळा तयार होतोय तिचा. लायटर काढलं, आपण एका परातीत काढून घेऊया. लय गरम आहे. आता आपण इथं हे पिठाचे गोळे करून घेतलेत. इकडे मी हे इडलीचं भांडं घेतलेलं आहे. ह्यात खाली आपण पाणी ठेवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. थोडंसं ह्याच्यावर तेल टाक, बस. ह्या भांड्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. खाली पाणी ठेवलं आहे आपण. आपण पीठ तर एकदा मस्त आपण शिजून घेतलेलं आहे, तर पुन्हा एकदा आता हे गोळे आपण मस्त वाफेवर शिजून घेऊया, म्हणजे आपले पापड खूप छान होतील आणि लाटायलाही छान होतात, कारण की ते तुटत नाहीत मग. त्यासाठी ह्याला मस्त आपण शिजून घेऊया. आता इथं मी हे झाकण लावलेलं आहे. जवळजवळ हे आपण 10 मिनटं मस्त वाफू देऊन घेणार आहे ह्या पिठाला अजून एकदा. तर आता हा 20 मिनटं आपण हा कुकर ठेवला होता इडलीचा. पीठ आपण पुन्हा एकदा चांगलं मळून घेतलेलं आहे. छान झाले, हलकं झाले बघा मस्त. आता ह्यातलं आपण बाकीचं पीठ आपण असं झाकून ठेवूया. हे दाखव, बाकीचं पीठ आपण असं झाकून ठेवूया.
सगळ्या जबाबदाऱ्या टाकून तिने गेला. काय अवस्था झाली असेल माझी तेव्हा. त्यावेळेला तिला माझी गरज होती सगळ्यात जास्त, तेव्हा मला बाहेर पडावं लागलं. ती अशी पुरुषासारखे कपडे घालून पुरुषासारखं बॉक्सिंग करते, याची हौस
हे थोडं तेल लावून घेते इथं.
अहो, वाद वाढवण्यापेक्षा तर चर्चेने सुटतो काय? बाजूला ठेव.
अहो, अजून ते पोटगी लहान आहे. उद्या कदाचित तुम्हाला तिच्याही मनात तुमच्यासारखाच पुरुषांबद्दल तिरस्कार निर्माण होईल.
मस्त असं आपण आता इथं हाताला जरा तेल लावून घेते. छान आपलं पीठ शिजलेलं आहे.
उद्यापासून फ्रॉक व्हायचं.
जेवढ्या आकाराचे आपल्याला पापड करायचे आहेत तेवढ्या आकाराचे आपण इथे हे गोळे कट करून घेतोय. आता
हॅलो, काय?
अजिबात आपल्या हाताला हे पीठ चिकटत नाही आहे. बघू शकताय तुम्ही, छान शिजले मस्त. अशा प्रकारे आपण हे गोळे बनवून घेतलेत. इथं आपण ही प्लास्टिकची पिशवी घेतलेली, तिला कट करून घेतली मध्ये. थोडंसं आपण ह्याला तेल लावून घेऊया. अगदी हाताने सुद्धा आपण हे पापड प्रेस करून करू शकतो. ह्याला काही लाटायची वगैरे आपल्याला गरज पडत नाही. असाच कागद इथं मी पालथा करून घेतला. व्यवस्थित आपले पापड बनवता येतात, बघू शकताय तुम्ही.
ये दुनिया का सबसे बोरिंग लाइफ है। पर जब हम छोटे थे ना तो हमारे 6 डेज में से 5 डेज यही जाता था पराठे भाजी। बर्थडे मम्मा पोहा या कुछ चेंज कर दो। अब तो बच्चों के रोज स्कूल की लिस्ट बन के आती है कि मंडे को जाना है सैंडविच, ट्यूसडे को जाना है ये और
आपलं पीठ खूप छान शिजले, त्यामुळं एकदम पापड व्यवस्थित करता येतो, कारण आपण ह्याला डबल शिजून घेतलेलं आहे.
अशा पद्धतीने आता आपण सगळे पापड बनवून घेतोय. खिचे पापड बनवतोय आपण. आकार थोडा मी मोठाच ठेवलेला आहे पापडांचा. आता तुम्ही मस्त आपले पापड तयार करून झालेले आहेत. खिचे पापड बनवलेत आपण हे. घरातच यांना वाळत टाकलेले आहेत आपण. भरपूर अजून गरम होते, त्यामुळं आजच्या दिवस त्यांना मी घरातच टाकलेले आहेत. उद्या आपण सकाळी ह्यांना उन्हामध्ये ठेवणार आहे. मस्त झालेत पापड माझे, एकही असा तुटला नाही जास्त. आणि शक्यतो मी इथं गरम गरम आपण घेतल्यामुळं गरम गरम उंडे होते हे घेतल्यामुळं एक एक गोळा मी काढून ह्याचे पापड बनवलेले आहेत छान. आणि असे प्रेस करूनच आपण हे पापड बनवलेत, छान झालेत, मस्त झालेत. आता तळल्यावर तुम्हाला दाखवतेच मी. तर बघू शकता तुम्ही, जे काल आपण खिचे पापड बनवले होते खूप मस्त पापड झालेले आहेत, वाळून निघालेत. रात्रभर ह्यांना फॅनवर वाळवलं, सकाळी आपण ह्यांना उन्हात ठेवलेले आहे. छान असे आपले टोपलीभर खिचे पापड तयार झाले झटपट, अगदी सोपी रेसिपी आहे. आता मी तुम्हाला ह्यातले एक दोन पापड तळून दाखवते, पापड आपला किती फुगतोय तो. तर आता एकदा म्हणते, तर इथं आपले हे पापड आता तयार झालेले आहेत. ह्यातले मी 3-4 पापड तुम्हाला मस्त तळून दाखवते. आपण इकडं तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं का नाही आपण बघूया. तर बघू शकता आपण मस्त आपण काल हे खिचे पापड तयार केलेत. कढईभर आपला पापड तयार झालेला आहे. साईज मी पापडांची मोठी ठेवलेली आहे, छान वाटते. अशा प्रकारे आपले मस्त खिचे तयार झालेले आहेत, बघू शकताय. तर बघा हे पापड आपले तयार झालेले आहेत छान असे. आणि इथं हे तळलेले पापड आहेत. ह्या साईजचा पापड आपण केलेला आहे, खूप मोठा आकार केला आहे मी. मस्त झालेत पापड. अशा पद्धतीने मस्त आपले पापड तयार झालेत, बघू शकताय. तर अशा पद्धतीने तुम्ही पण खिचे पापड घरी बनवून बघा माझ्या पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही आहे. फक्त आपल्याला पीठ व्यवस्थित शिजवून घेतलं की पापड खूप छान होतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं फक्त, बाकी काही नाही आहे. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.